बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक उपाख्या भाईजी यांनी 12 जानेवारी रोजी जळगाव जामोद विभागातील सहकार विद्या मंदिरच्या शाळांना सदिच्छा भेट दिली. शाळा स्तरावरील विविध शैक्षणिक समस्या तथा शिक्षणाच्या दर्जात्मक वाढीसाठी ही भेट असल्याचे समजते. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटी द्वारा संचालित केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोद, वरवट बकाल आणि दाणापूर या शाळातील शिक्षणाच्या आणि गुणात्मक वाढीसाठी यावेळी भाईजींनी शाळेतील शिक्षकांशी संवाद साधलाय. यासोबतच विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी खेळाचे महत्त्व आणि बौद्धिक गुणवत्ता वाढीसाठी ग्रंथालयाची रचना या संदर्भात शिक्षकांना सखोल मार्गदर्शन केले. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोरजी केला, सहकार विद्या मंदिरच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाळे, पर्यवेक्षिका अर्चना कुलकर्णी, विनोद ईश्वरे, दिनेश येऊल, योगेश घुटे, गजानन खरात, बुलढाणा अर्बनचे बँक व्यवस्थापक संतोष केला, राजेश राठी यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खरात, जळगाव.